जालन्यात टोकाची भूमिका घेऊन जालना महापालिका अतिक्रमण काढत आहे. महानगरपालिका शहर पथक विक्रेता समितीचे स्वीकृत सदस्य दिनकर घेवंदे यांचा आरोप. टॅक्स घेऊन लहान व्यावसायिकांना जागा निश्चित करून द्या, घेवंदे यांची मागणी. जालना महानगरपालिका टोकाची भूमिका घेऊन शहरातील वेगवेगळ्या भागात अतिक्रमण हटवत आहे, ही अतिशय चुकीची गोष्ट आहे, असा आरोप जालना महानगरपालिका शहर पथ विक्रेता समितीचे स्वीकृत सदस्य दिनकर घेवंदे यांनी आज दिनांक 3 रोजी सोमवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास केलाय. महानगरपालिकेनं गांधी चमन भागासह शहरातील वेगवेगळ्या भागातील रस्त्याच्या बाजूला असणाऱ्या भाजीपाला विक्रेते, चहा विक्रेते, लहान सहान व्यावसायिक यांची दुकानं हटवली. त्यामुळे लहान व्यावसायिकांवर संक्रांत कोसळली असून त्यांच्या दररोजच्या हातावरच्या कमाईवर हातोडा पडलाय. आता पोट भरायचं कसं या विवंचनेत हे लहान सहान व्यावसायिक आहेत. तर त्यामुळं जालना महानगरपालिकेनं या व्यावसायिकांकडून भरलेले ही टॅक्स वसूल करावा, पण त्यांना व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी दिनकर घेवंदे यांनी केली आहे.
जालना महानगरपालिकेच्या वतीने या 15 दिवसापासून जी अतिक्रमण मोहीम चालवण्यात येत आहे ती अतिशय टोकाची भूमिका घेऊन ही अतिक्रमण मोहीम चालवण्यात येणार आहे. काही ठिकाणी दुजाभाव होतोय, काही ठिकाणी राजकीय आश्रय असणाऱ्या लोकांचे अतिक्रमण आजही काढले नाही आणि काही ठिकाणी अतिक्रमित नसूनही त्यांचे जबरदस्तीने घरेदारे तोडलेले आहेत. आमच्या रेल्वे स्टेशन मागचा बाजूस परिसरातील जयनगर, विद्युत कॉलनी, सरस्वती कॉलनी या ठिकाणी राहते घर आहेत. त्यांनी त्या ठिकाणी अतिशय क्रूरपणाने ते सगळं अतिक्रमण तोडले. बरं, अतिक्रमण तोडल्यानंतर त्या रस्त्यात त्यांनी जी भरती टाकलेली तशीच पडलेली आजही. त्याचप्रमाणे जालना शहरातील विविध ठिकाणी अतिक्रमणधारकांनी जी चालवलेली घुसखोरी होती त्या ठिकाणी यांनी आयुक्त साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे हे सगळं काही तोडण्यात आलं. परंतु या चमन, गांधी चमन ते रेल्वे स्टेशनपर्यंत जो अतिक्रमण आहे, आता हे माझ्यासोबत सगळे भाजी तरकारी आणि छोटे मोठे व्यापारी आहेत. मी जालना महानगरपालिकेच्या या विक्रेता समितीवर स्वीकृत सदस्य असून हे लोक आमच्याकडे येत राहतात त्यांच्या मागण्या घेऊन. आमची या आयुक्त साहेबांना अशी विनंती आहे व अतिरिक्त मॅडम ज्या आहेत राजपूत मॅडम त्यांनाही विनंती आहे की या बेरोजगारांना आपण रोजगार करू द्या आणि जे काही यांचे दुकानं असतील त्यांच्यामार्फत आपण जी काही टॅक्सच्या माध्यमातून यांच्याकडून 1000 असेल, 2000 असेल, तुम्ही यांना जागा सुनिश्चित करून द्या. हे तुमचा कर भरण्यास तयार आहेत. यांचा जबरदस्ती यांच्या पोटावर तुम्ही घाला घालू नका, अशी या ठिकाणी मी तुम्हाला विनंती करतोय. मी दिनकर घेवंदे.